दोस्तों साथियों हम चले दे चले अपना दिल अपनी जान, ताकि जीता रहे अपना हिंदोस्तां। हम जिए हम मरे इस वतन के लिए, इस चमन के लिए, ताकि खिलते रहे गुल हमेशा यहाँ। दोस्तों साथियों, भारत माता की। आपण दोन दिवस कुठं गेलं की आपल्याला आपल्या परिवाराची आठवण येते महाराज. त्यांना आपल्या परिवाराची आठवण येत नसेल का? बिलकुल येते. म्हणून तर म्हणतात ना, ते प्रत्येक गोष्टीला आपल्या परिवाराची आठवण करून म्हणून सांगतात. हम्म, हम्म, हम्म. है गुजरने वाली हवा.